नमस्कार मित्रांनो. मित्रो, ही आमच्या बाबतीत घडलेली एक विचित्र घटना आहे. आता काय मानावं, कोणती गोष्ट सत्य आहे समजायला मार्गच नव्हता. त्याच्या असं झालं, आम्ही पाच निसर्गमित्र सातपुड्याच्या जंगलात नेहमी फिरायला जातो. ते इकडंच असंच झालं. आम्ही जीप गाडी घेऊन अमळनेरवरून आम्ही चोपडा, चोपड्यावरून कर्जाणे बस. आम्ही कर्जाण्याच्या आश्रमशाळेत आम्ही आदल्या दिवशी पोचलो. रात्री तिथं मुक्काम केला आश्रमशाळेतच. सकाळी आम्ही आजूबाजूच्या सर्व जंगलात फिरलो, मस्त निसर्गाचा आनंद घेतला. आणि सर्वांनी असं ठरवलं की बुवा आज आपण संध्याकाळी लंगडा आंबा ह्या ठिकाणी जायचं. लंगडा आंबा एक लहानसं गाव आहे, पण खूप प्रसिद्ध. त्या एरियामध्ये वाघ असतात. रात्रीच्या वेळेला जर तिथं आपण रेस्ट हाऊसला थांबलो, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे खूप छान रेस्ट हाऊस आहेत तिथं. तिथं जर थांबलो तर आपल्याला मस्त वाघ वगैरे बघायला मिळेल. आणि चांदणी रात्र आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत, काय घाबरायचं झालं. मग आम्ही 3 वाजता सर्व मित्र लंगडा आंब्याच्या दिशेने निघालो. आता रस्ता संपूर्ण डांबरी होता, बरंच अंतर पुढे गेलो. आमच्यासोबत कोण होतं तर आम्ही पाच मित्र, प्रकाश, प्रवीण, सोनू, विजय आणि मी. आमच्यासोबत आम्ही आश्रमशाळेचे पाटील गुरुजी यांना सोबत घेतलं. आमची जीप गाडी होती. चला लंगड्या आंब्याला मस्तपैकी रात्री मुक्काम करू आणि मग सकाळी परत वापस कर्जण्याला येऊ. आम्ही ज्यावेळेला कर्जण्यावरून लंगडा आंबा या लहानशा गावाच्या दिशेने निघालो, गाडी सोनू चालवत होता. आता आम्ही सर्व 35 वर्षाचे पुढचे, पण बराच रस्ता सोनूला माहीत नव्हता. पाटील गुरुजी मार्गदर्शन करत होते. चालता चालता काय आलं, पुढे आल्यानंतर एक ठिकाणी असा एक फाटा दिसला, तिथं बाण दाखवलेला होता, लंगडा आंबा. पाटील गुरुजी म्हणाले, नाही नाही, हा रस्ता आता खराब झालेला आहे, तिकडून कोणी जायचे नाही, आपण पुढच्याच बाजूने जाऊ. आमच्यासोबत विजय होते. विजय भाऊ म्हणाले, नाही नाही, या रस्त्याने मी गेलेलो आहे आणि आत्ताच गेलो होतो मी 6 महिन्यापूर्वी, एकदम चांगला रस्ता आहे, काही घाबरायचं कारण नाही, बिनधास्त जाऊ आपण, अगदी शॉर्टकट पडतो असं फेऱ्यातून जाण्यापेक्षा. पाटील गुरुजींनी बराच विरोध केला, नाही नाही, मला माहीत आहे, आम्ही नेहमी कधी काही कामानिमित्त गेलो तर आम्ही ह्या रस्त्याने जातच नाही आणि हा रस्ता खूप डेंजर आहे, घनदाट झाडी आहे आणि मधून बऱ्याच ठिकाणी ते नाले वाहतात, नाल्याला पाणी असतो.
मग सर्व म्हणाला, हो पाणी असतं, पण आता हिवाळा आहे, पाणी कमी आहे ना, काही काय चिंता करायची, गाडी निघून जाईल. आता जीप गाडी निघेल, पण तू पाटील गुरुजींच्या मनात शंका होती, नाही नाही, त्यांनी खूप सांगितलं की इकडून जायचे नाही. परत आमचे जे मित्र होते विजय, त्याला फार कॉन्फिडन्स होता. तो म्हणाला, नाही नाही, खूप छान रस्ता आहे. अहो मी एकटा गेलो नव्हतो, आम्ही 2 गाड्या आणल्यात, याच रस्त्याने गेलो. त्यावेळेला आम्ही आश्रमशाळेत काय आलो नव्हतो बा, आम्ही इकडचे सर्व जंगल वगैरे पाहिलं, कर्जाने आलो आणि डायरेक्ट या रस्त्याने निघून गेलो होतो म्हणे. आता सर्वांनी विचार केला की काय दुपारचे आता 3 वाजलेले आहेत. दुपारून आम्ही जंगलात संपूर्ण निसर्ग पाहत पाहत चाललो होतो, हळूवार गाडी चालवत होतो. काही ठिकाणी आम्ही उतरून जात होतो, चला थोडंसं पैदल जाऊ. पण त्या रस्त्यावरून जायला पाटील गुरुजी तयारच नव्हते. पण विजयचा फार कॉन्फिडन्स, नाही नाही आपण इकडून जाऊ, तुम्ही घाबरू नका. झाला. मग सोनू गाडी चालवत होता. आता विजयचा कॉन्फिडन्स आम्हाला पुढे नडेल काय होईल कोणालाही कल्पना नव्हती, कारण नेहमी फिरणारे सातपुड्याच्या जंगलात आम्ही नेहमी निसर्गाचे ट्रिप काढायचे, निसर्ग पर्यटन करायचे, ट्रेकिंग करायचे. सातपुड्याच्या जंगलात नेहमीच आम्हाला सवय होती, वर्षातून आमच्या 2-3 ट्रिपातच सहज होऊन जाता. परंतु विजयच्या जास्त कॉन्फिडन्स असल्यामुळे ठीक आहे, त्या रस्त्याने निघालो. आता तो रस्ता बाहेरच अंतरापर्यंत 1-2-3 किलोमीटरपर्यंत चांगला होता. मग पुढे अचानक रस्ता खराब वाटायला लागला, दगड गोटे कसं तरी. तो तर नाही नाही पुढे चांगला लागेल. पुढे लागल्यानंतर अनेक मग समजायचं नाही की कोणत्या रस्त्याने जायचं. बस विजय मार्गदर्शन करत होता, त्याप्रमाणे सोनू गाडी नेत होता. मार्ग सापडतच नव्हता. आता विजय म्हणतो नाही नाही इकडून वळवा, तिकडून वळवा. 3 वाजले, 3:30 वाजले. आता सातपुडा म्हटला आणि हिवाळ्याचे दिवस, थंडी वाजायला लागली आणि लगेच अंधार पडायला लागला. आता जंगल म्हटलं म्हणजे 3 वाजेनंतर अंधारच पडतो. पाटील गुरुजी म्हणते बापरे, खरंच इकडून जायला नको तो, थोडंसं फेरत पडलं असतं आपल्याला काय एक तास जास्त लागला असतं, पण आपण फिरून बरोबर तिथं पोचलो असतो. पण नाही, विजय ऐकायच्या तयारीतच नव्हता ना, त्याच्यामुळे चालली गाडी पुढे. अशी रस्ता लागला की नाईलाज होता, सर्वांना गाडीतून उतरावं लागायचं आणि तो खराब रस्त्यातून कशी तरी गाडी पुढे पुढे चालायची. आम्ही सर्व पैदल चालायचे. सोनूला सांगायचे तू गाडी पुढे ने, जेवढे नेता येईल तेवढे, कारण जास्त लोक बसले तर रस्ता खराब आहे, घनदाट जंगल आणि एकदम पुढे खराब रस्ता लागला. काय करायचं? पुढे गेलो तर एका ठिकाणी नाला, नाल्याला पाणी थोडंसं, म्हणजे जास्त नव्हतं, एखाद फूट पाणी असेल. बस विजयने कॉन्फिडन्स, नाही ह्याच नाल्यातून जायचं पुढे. पुढे लागलं का पुढे एक ठिकाणी बरोबर रस्ता लागतो, पण नाल्यातून जायला लागलं तर रस्त्यात ते नाल्यामध्ये काही झाडाच्या फांट्या पडलेल्या, लाकडं पडलेले. बापरे, आता आम्हाला नाईलाज होताच. सर्व ते लाकडं बाजूला करायचे, मग गाडी पुढे जायची. असं करता करता पुढे यायला लागलो. आता अंधार व्हायला लागलं, 4 वाजले, 4:30 वाजले, फिरतोय आम्ही. नाल्यातून गाडी पुढे आले का थोडासा कच्चा रस्ता लागायचा, पुढे गेला का अजून घनदाट जंगल, पुढे एकदम खराब रस्ता, कसं तरी जायला लागलं.
बापरे, आता काय करायचं? रस्ता तर सापडत नव्हता. आता सर्व म्हणाले, विजय तुला माहीत होतं ना रस्ता, ना आता कसं? तर काय कमाल आहे, पण मलाही आज जरा आश्चर्य वाटतंय की हा रस्ता तर चांगले होते नाही, रस्ते खराब कसे झाले? नाही नाही, आता ह्या रस्त्याने टाका. मग नंतर पुढे गेलं का, नाही नाही, असे फाटे लागले, दोन फाटे लागले, कोणत्या रस्त्याने चालायचं? मग तो अंदाजे सांगून द्यायचं होतं, पण असं दाखवायचं की मला पूर्ण माहिती आहे, पण काहीच नाही. पाटील गुरुजी म्हणाला, एवढा वेळ लागायला नको, आपण लवकर पोचायला पाहिजे नव्हतं. अरे आपण फसून गेलेलो, दरी आहे, दरीतून चालतोय आपण, जीपगाडी आहे इथून, असं असं बोलता पुढे गेलो आणि एकदम गाडी बंद पडली. बापरे, सगळे घाबरले, काय करायचं आता? 4:30 होऊन गेले होते. आमच्याजवळ पाण्याच्या बाटल्या होत्या, तसं नाल्याला पाणी होतं, पण ते कसं प्यायचं? काय वेळेला मी स्वच्छ पाणी दिसलं का बाटल्या भरून घ्यायचं, पाणी पिऊन घ्यायचं. पण झालं जे होईन ते, काही घाबरायचं नाही. मग पाटील गुरुजींना काही घाबरू नका, गाडी बंद पडली, दुरुस्त करायचा प्रयत्न केला. त्यांनी बोनट वगैरे उघडलं, विजय, सोनू सर्वच गाडी प्रयत्न करत होते, पण गाडी तर सुरू होतच नव्हते. करायचं काय? पाटील म्हणते काही घाबरू नका. आमचे मित्र प्रकाश ते म्हणाले, नाही नाही, आता अंधार होते, काय करायचं? बापरे, जंगल आहे, इथं वाघ आहे, बिबट्या आहे, लांडगे आहे, कोल्हे आहेत. बापरे, मग सर्वांना अंगावर एकदम थरकाप सुटला की आपण फसलेलो आहे, वाट तर चुकलं. विजय मात्र चूक कबूल करायला तयारच नव्हता. तो म्हणायचा, नाही नाही, वाट चुकलो नाही आपण, बरोबर निघू, गाडीला सुरू तर उद्या, मी बरोबर तुम्हाला मार्ग दाखवतो. बापरे, कमाल आहे, नाईलाज झाला. तेवढ्यामध्ये गुरगुरण्याचा आवाज आला. बापरे, सर्व घाबरले. तर काय सीन, सर्व एकदम चुप, शांत वातावरण, भयान जंगल, इतकं भयान शांतता. सर्वांच्या अंगाला थरकाप सुटला. तर काय करायचं रात्री? बरं जीपगाडी अशी होती, जीपगाडीमध्ये सर्वजण कसं का रात्रभर बसून काढायचे, आणि वाघ आला तर? बापरे, घाबरले ना सर्वे, पण इलाज नाही. पाटील गुरुजींना अजिबात घाबरू नका, मी जंगलात राहतो, आश्रमशाळा म्हणजे जंगलातच असते आणि आम्हाला सर्व सवय आहे. माझ्याजवळ आगपेटी आहे, माहिती आहे का, आम्ही केव्हाही बाहेर पडलो तर प्रत्येकाच्या खिशात 2-3 माचीस असतात. बस त्यांनी माचीस काढून दाखवले, हे बघा माझ्याजवळ माचीस आहे, आपण शेकोटी करू, हिवाळ्याचे दिवस आहे, शेकोटी बाहेर करून शेकोटीजवळ बसू. पण बाकीच्या नाही नाही, आम्ही गाडीत बसू, वाघ वगैरे आला तर. एकदाची शेकोटी पेटवली ना, आग असली ना, आगीला बघून कुठलाच हिंस्र प्राणी आपल्याजवळ येणार नाही, बिनधास्त आपण. आता अंधार पडतोय, हिवाळ्याचे दिवस, अंधार पडायला लागून गेला, तर अजिबात घाबरायचे नाही, आपण शेकोटी पेटू आणि इथं रात्र काढू, सकाळ झाल्यावरती बघितलं जाईल, आपण शोधू रस्ता, जिकडून गाडी जाईल किंवा आल्या त्या मार्गाने वापस जाऊ. आता आल्या त्या मार्गाने वापस जायचं म्हटलं म्हणजे सोनू गाडी चालवायची, त्यालाच फक्त एकट्याला गाडी चालवता येत होती. तो म्हणायचे, नाही नाही बुवा, रात्रीच्या वेळेला मी नाही चालवणार, भयान रस्ता आहे आणि सर्व तुम्ही उतरून जाता, गाडी पुढे चालतात, मी पुढे जातो तर मला भीती वाटायला लागली एखादा वाघ आला तर. आता इलाज नव्हतं, कारण गाडी चालवताना काय करणार झालं. मग गाडी कशी तरी झाली दुरुस्त, अंधार पडून चालला तर खूप अंधार पडला. गाडीची लाईट सुरू करून दिली. बस, त्यांना लाईट, गाडीची लाईट चालू आहे, काही घाबरायचं कारण नाही, लाईटाला बघून काही येणार नाही. आणि झालं. मग सर्वांनी बाजूला लाकडं वगैरे पडलेलं ते प्रत्येकाने काठ्या काढल्यात, प्रत्येकाने हातात काठ्या ठेवल्यात. नाही बुवा, हिंस्र प्राणी आलं तर हे करायचं. बस, गाडीत बसले, चालले गाडी पुढे. पुढे चालले तर अंधारात काही समजायचे नाही अजून. बापरे, भयान संध्याकाळची वेळ होऊन गेलेली आणि इतका अंधार. आताचे 6 वाजलेले, हिवाळ्याचे दिवस, 6 वाजले म्हणजे एकदम गडद अंधार होऊन गेला. बस, सर्वांना भीती हीकच, वाघ सिंह येतील. आता इथं सिंह तर नाही जे वाघ, बिबट्या किंवा हिंस्र प्राणी. तसं तेवढ्यात पाटील गुरुजींना, घाबरू नका हो, अहो इथं अजगरसुद्धा आहे. ओ बापरे, अजगर म्हणतात. सर्वांच्या अंगाला एकदम काटा आला, घाबरले सर्वे, काय करायचं? भयान जंगल, शांत वातावरण सर्व. आणि कोल्हे कुई ऐकू यायला लागली, मध्येच काहीतरी सडसड जंगलातून काहीतरी पडतायत. बापरे, काय करायचं? सर्व घाबरले. गाडी चालवत आहे. प्रवीण भाऊ म्हणाले की बापा रे, जर वाघ वगैरे आला तर काय होईल? तर मग प्रकाश भाऊ म्हणाले, प्रवीण, काही चिंता करू नको, आपल्यामध्ये सर्वात वाघ आधी जो तंदुरुस्त असतो त्याला जास्त पकडतो. आता आमच्यामध्ये विजय एकदम तंदुरुस्त होता. प्रवीण म्हणाला, त्याची बॉडी स्ट्रॉंग आहे पण त्याला पळता येत नाही ना. मग प्रकाश भाऊ म्हणाले, अहो मी तेच सांगतो, वाघ आला ना तर आपण सगळे पळून जाऊ, आपण पळणार कुठं? अहो, आपण पळू परंतु विजयला कुठं पळता येणार आहे? आणि वाघ विजयच्या टार्गेट करीन, बस आपल्याला काही चिंता नाही. बस, विजयच्या अंगाला अजून एकदम घाम सुटला. बापरे, असं काय तुम्ही मजा घेता? अहो मी जाडजूड, मी पडतो, मी गाडीच्या खाली तर उतरणारच नाही काही हो. मग अहो गाडीच्या खाली उतरणार नाही, पण गाडीवर हमला केला, काच फोडून टाकले, काच फोडून टाकले आणि मग मध्ये आला तर वाघात खूप ताकद असते. बापरे, काय करायचं? बस, गाडी हळूवार चालवत होते, संपूर्ण कच्चा रस्ता, हळूहळू हळू गाडी चालते एकदम मंद गतीने, घाबरत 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 सोनू गाडी चालवत होता. तेवढ्यात काहीतरी जंगलामध्ये दिसलं बाजूच्या, एकदम गाडी थांबवली. समोर, अरे समोर काहीतरी एकदम काळसर एक आकृती उभी होती, मनुष्य उभं आहे. अरे वा, चांगलं झालं. याने आरोळी मारली, पण ती आकृती एकदम जंगलात नाहीशी झाली. बापरे सर, बापरे, भुताटकी तर नसेल, काही सांगता येत नाही. घाबरले ना सर्व. गाडी पुढे झाला, तेवढ्यात गाडीच्या लाईटी, पुढच्या लाईट एकदम मंद होऊन गेलेत. बापरे, बॅटरी डाऊन होते, काय करायचं? मग गाडी एका ठिकाणी उभी केली. पाटील गुरुजी म्हणाले, बघा गाडीच्या लाईटसुद्धा डीम झालेले आहे, पुढे आपल्याला भयान वाटेल, त्यापेक्षा एका ठिकाणी आपण इथंच गाडी उभी करा, आपण बाहेर शेकोटी पेटू आणि बस रात्रभर मुक्काम करू, सकाळी बघू. आता अंधारात मलाही काही समजत नाही रस्ता काय. आता विजेच्या कॉन्फिडन्स सर्वांना नडला, आता सर्वांना पश्चाताप झाला. गाडी उभी राहिली.
तेवढ्यामध्ये बाजूच्या झाडामध्ये सडसड सडसड ऐकू आली. बापरे, घाबरून गाडीतून सर्व बघत होते. दोन तीन मानवी आकृत्या बाहेर आल्या. का आता चंद्रप्रकाश नव्हता, काही नव्हता अंधारामध्ये, पण त्या आकृती दिसायचा. मंद लाईटाच्या उजेडात, गाडीची मंद लाईट चालू होती फक्त. तो समोर गाडीच्या समोर आलेत, माणसासारखं दिसले. अरे, इथं माणसं आहेत, माणसं आहे आदिवासी, पण अंधारामध्ये तर कोणी एवढं फिरत नाही. तर अहो, आदिवासी लोक आहेत, काही चिंता नाही, ते बिंदास फिरतात अंधारात रात्री, काहीच घाबरत नाही ते. फार थोडे लोक आहेत, ते रात्रीसुद्धा जंगलात फिरतात शिकार वगैरे करायला. हा बापरे, रात्री कशाची शिकार करतील ते? त्यांना बरोबर शिकार सापडते. यांनी आरोळी मारली, कोण आहे, कोण आहे? त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. ते बाजूला जंगलात झाडीमध्ये घुसले. आता त्या अंधाऱ्यामध्ये झाडीत काहीच समजत नव्हतं. तेवढं त्यांच्या बिकट हास्याचा आवाज आला, बेसूर हास्य. बापरे, सर्वांच्या अंगाला काटे आले. प्रवीण म्हणाला, नाही नाही, मला असं वाटतं ही माणसं नाही, भुताटकी आहे, कारण गाडी दिसते तर माणसं लगेच गाडी जवळ आले असते. अरे हो, ते बी खरं आहे, पाटील गुरुजी म्हणाले. बापरे, काही सांगता येत नाही, जंगल आहे, जंगलामध्ये भरपूर लोक वाघाची शिकार झालेलं असते, कोणी जंगलात साप चावून मेलेला असतो, काही हिंसक प्राण्याच्या ताब्यात सापडून लांडगे कोल्हे खूप लोक मरतात, दरवर्षी खूप लोक मरतात, सांगता येत नाही, जंगलात भुताटकी आहे. आता आमचा लंगड्या आंबाला जायचा आणि रात्रीचा थ्रिल अनुभवायचा हा सर्व प्लॅन फेल गेला. परंतु इथंच आमचं थ्रिल एवढं झालं, इतकी भयान वाटायला लागलं की खरंच. मग प्रकाश भाऊ म्हणाले, नाही अहो, तिथं लंगड्या आंबाला जाऊन तुम्ही वाघ पाहिला असा, आता आपल्याला इथं प्रत्यक्षात वाघ बघायला मिळेल, काळजी करू नका. आणि इथं बघा, तिथं जे थ्रिल मिळालं नसतं ते आपण काय ते रेस्ट हाऊसला थांबलो असतो, खिडकीतून पाहिलं असतं, म्हणजे तिथं आजूबाजूला वाघ येतात वगैरे, बस खिडकीतून पाहिलं की बाहेरून थोडाफार पाहिलं असतं. पण इथं वाघ बघण्यात खरी मजा आहे. बापरे, आता सर्वांना हसावा करावा ते समजत तरी हसत होते, केविलवाणे सर्व हसले. तेवढ्यात ते गायब झाले माणसं. तर नाही रे, माणसं नसतील कोणी, नाही आपल्याला भास झाला असेल. आता पाटील गुरुजी म्हणाला, अहो आपण कोणीच आपल्यापैकी दारू पित नाही, काही नाही, काय भास होणार आहे? नाही नाही, ते काहीतरी भुताटकी आहे. कारण आदिवासी माणसं राहिले असते तर मी आरोळी मारले ते आले असते. थोड्या वेळाने परत पाटील गुरुजींनी, आदिवासी भाषा त्यांना येत होती, मोठमोठ्याने आरोळ्या मारल्यात, कोणीच आलं नाही. सर्व गाडीतून खाली उतरायला कोणी तयार नव्हता. पाटील गुरुजी खाली उतरा, आपण शेकोटी आधी शेकोटी पेटून देऊ, मग गाडीत बसू. पाटील गुरुजी खाली उतरले. मग सर्वजण डेअरिंग करून खाली उतरले. शेकोटी पेटवायची, आजूबाजूला अंधारामध्ये मोबाईलच्या उजेडात त्यांनी पाहिलं, जेवढा आम्हाला पाला पाचोळा काड्या गोळा करता आला तेवढा आणल्या, पेटवली शेकोटी एकदाची. शेकोटी पेटवली, अंग शेकायला आलं, थोडंसं बरं वाटायला, खूप थंडी पडली होती.
आता डिसेंबर महिना होता, खूप थंडी. सर्वांचे स्वेटर टोप्या तर होत्याच, कारण त्यांनी पटापट आम्ही सर्वांनी स्वेटर टोप्या काढल्या गाडीतून आणि घातल्या त्या. हिवाळ्याचे दिवस म्हणजे सोबत घेतलेच होते. पाटील गुरुजीसुद्धा स्वेटर होती, टोपी होती. तरी आम्ही शेकोटीवर अंग शेकत बसलो. आजूबाजूला शांत वातावरण, दरीतच होतो ना आम्ही, बाहेर कसं निघायचं? प्रकाश भाऊ म्हणाले, अहो इथं का आता खरी थ्रिल येईल, एखादा वाघ आला, लांडगा आला. पाटील गुरुजी बघा, लांडगा आला तर लाकूड आहे, लाकूड हातात धरायचे, पण झाड बघून ते येणार आहे आणि आले तर ते आपल्या शेकोटीपासून दूरच राहतील. खरंच सर्वांना वाटलं खरंच हा पण एक भयानक अनुभव आहे. पण भीती जास्त वाटत होती की बा अचानक अजगर आला, काय आला, काय करायचं? त्यांना काहीच करायचं नाही, मोठमोठ्यानं आपण गप्पा मारत राहायचं. झालं. शेकोटीच्या उजेडात आमचं लक्ष गेलं, समोरच्या झाडीतून कोणीतरी दोन आकृत्या पाहत होत्या, काळसर आकृत्या. पाटील गुरुजींनी त्यांना आरोळी मारली, ते आले नाही. पुन्हा खूप मोठ्या मोठ्याने काहीतरी बोलले ते त्यांना, पण ते पुढे आलेच नाही. अंधारात त्या झाडाच्या सावलीत इकडे तिकडे फिरत होते. कुठचं आम्ही जास्त लाकडं लावले, टाकलेत, पालापाचोळा टाकले, एकदम झाड झाला. बघतात दोन भयान आकृत्या, एकदम केसाळ आणि लाल भडक डोळे. ओ बापरे, तुला अस्वल तर नाही? तो नाही, अस्वल नाही, माणूस वाटतं ते. सर्व घाबरले. विजय पटकन गाडीत घुसून गेला. नाही नाही भाई, चल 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 चल, पटापट गाडीत बसा. सर्व पाहतात, ते एकदम विकट हसले, लाल भडक डोळे, भयान चेहरा. बापरे, त्या उजेडात, शेकोटीच्या उजेडात त्याच्या चेहरा हळूहळू न घाबरता ते पुढे पुढे आला आणि पूर्ण केसाळ आकृती, केसाळ आकृती कसं काय काढे, कपडे नाही काही नाही. मग सर्वांचे सटारले ना, पटकन पाटील गुरुजी सर्वांना पळापळा गाडीत घुसा. पटकन आम्ही फटाफट गाडीत घुसलो, गाडीचे दरवाजे बंद केले, गाडीतून गंमत पाहायला आलो. दोन भयान आकृत्या शेकोटीजवळ आले, इकडे तिकडे फिरले, गाडीजवळ आले, गाडीभोवती फेरी मारली, पण त्यांनी गाडीला हातसुद्धा लावला नाही. सोनू म्हणाला, घाबरू नका, बघा ते माणसं नाहीत, बघा भूताटकीच आहे. आता सर्वांचं जीव घाबरला. तेवढा सोनूने गाडीत टेप सुरू केला, हनुमान चालीसा सुरू केली. हनुमान चालीसा सुरू करताच त्या दोघं आकृत्या हळूहळू हळू दूर पळाल्या आणि गायब होऊन गेल्यात. सोनू म्हणाला, मी म्हणालो होतो ना ते भूतच आहेत, हनुमान चालीसाचा आवाज ऐकताच ते पळालेत. हा, खरं आहे, आता काय करायचं? रात्रभर गाडीत बसून राहा, इलाज नाही. आता वाघ येऊ का काय, शेकोटी आता हळूहळू हळू मंद व्हायला लागले ते, आणि मन काय करणार? पाटील गुरुजी विचार करायला लागले. तेवढ्यामध्ये तीन लोक येताना दिसले. बापरे, आले. त्यांनी येताबरोबर अगोदर शेकोटीमध्ये लाकडं टाकलेत आणि त्यांनी आरोळी मारली. हिंदीत ते बोलले, कोण आहे भाई, या कैसे, गाडी में कोण आहे? गाडीजवळ आले. मग सर्वांनी पाहिलं, तीन आदिवासी होते, उघडेबम, फक्त कमरेपर्यंत धोतर, गुडघ्याच्या वरती कोसलेलं.
सर्वांच्या खांद्यावर मात्र शाली होत्या, पागोटे, एकाचं लाल, एकाचं केसरी आणि एकाचं पांढरं सफेद. बापरे, तीन लोक. पाटील गुरुजींना असं वाटलं, ते लगेच पावरे भाषेमध्ये त्यांच्याशी बोलले. फटकन दरवाजा उघडून बाहेर आलं. काय बोलले ते कोणाला समजलं नाही. मग आम्ही त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली. प्रकाश भाऊ म्हणाले, भाई साहब आप कोण आहे? अच्छा हुआ आप आ गए. मग त्यांनी सांगितलं की आम्ही आदिवासी लोक आहेत, त्यांना मराठी पण येत होती. मग ते म्हणाले, आम्ही शेकोटीचा उजेड पाहिला की कोणीतरी आहे जंगलात, दरीमध्ये कोणीतरी फसलेलं आहे आणि शेकोटी केलेली आहे, म्हणून आम्ही उत्सुकतेने पाहायला आलो. मग ते आता काय करायचं रात्रभर? मग बरं झालं तुम्ही आले तर आम्हाला एकदम धीरसं वाटलं, एकदम आनंदही झाला की खरंच हे तीन लोक कोणी असो कोणी असो ते आले तर बरं झालं. तो नाही काही घाबरायचं नाही, इथं काही रात्रभर थांबू नका, आम्ही तुम्हाला रस्ता दाखवता. गाडीचं तर मंद लाटाचं उजेड आहे कसं काय, तर आम्ही पुढे चालू, आमच्या मागे तुम्ही गाडी चालवा, बरोबर तुम्हाला मेन रस्त्यापर्यंत तुम्हाला पोहोचवतो. बापरे, सर्वांना वाटलं बापरे चांगलं झालं, देवदूतच भेटलेत. झालं, पुढे चालायला लागले ते आणि काय गाडी मस्त चालायला लागली व्यवस्थित. त्यांनी असं काही रस्ते दाखवले, पुढे रस्त्यात काही लाकडं आले काय आले ते उचलून अंधारामध्ये सुद्धा त्यांना रस्ता कसं काय दिसतोय. सर्वांना आश्चर्य वाटलं, कारण गाडीचा उजेड जास्त लांबपर्यंत पडतच नव्हता रात. त्याचे जे पागोट्या होत्या ना बांधलेल्या, ते एकदम मस्त चमकत होत्या, लाल, केसरी आणि पांढरी. बस तिघं चालतायत, त्यांच्या मागे गाडी चालतं. मग विजयला जरा जोर आला, बरोबर अशी गाडी चालत थोडंसं पुढे आले. पुढे आल्यानंतर कच्चा रस्ता लागला. आता वाट तर आम्ही चुकलो होतो, पण त्यांनी तिघांनी आम्हाला वाट दाखवली. खरंच देव माणसं भेटलेत. आले, कच्च्या रस्त्याला गाडी लागली. मग त्यांनी सांगितलं की बस ह्या रस्त्याने तुम्ही सीधं पुढे जा, पुढचा रस्ता अजून एकदम छान आहे, त्या रस्त्याने तुम्ही सीधा आता करजाण्याला वापस जा, काही चिंता करायची नाही. मग आम्ही विचारलं, अहो पण तुम्ही इथं जंगलात काय करा? नाही, आम्हाला जायचंच आहे पुढे. मग नाही नाही, तुम्ही आमच्या गाडीत बसा, तुम्ही खरंच देवदूत आहेत, आम्हाला भेटलेत, गाडीत बसा. त्यांच्या हातात काहीच नव्हतं, काठी अवजार काहीच नव्हतं, हत्यार नव्हतं. पाटील गुरुजन, अरे आदिवासी लोक तुम्ही बाहेर जंगलात निघतात, काहीतरी हाताशी असतो, तुमच्या हातात कसं काय नाही, तुमच्या हातामध्ये कुठलंच हत्यार नाही. ते हसलेत. तिघांचे चेहरे संपूर्ण म्हणजे मिशा वगैरे दाढी, एकाला मिशा होती दाढी होती आणि एकाला मात्र मिशा वगैरे दाढीच नव्हती, दुसऱ्याला दाढी मिशा होत्या पण पांढरं सफेद. त्याने ते पांढरं पागोटं घातलं ना, त्याच्या पांढरं सफेद मिशा होत्या आणि पांढरं सफेद दाढी. तिघं लोक साधारणतः 40 ते 45 वर्षाचे वाटलेत. मग ते गाडीत बसायला जरा संकोचत होते. नाही, आम्हाला रस्ता माहीत हो, आम्ही बरोबर निघून जाऊ. नाही नाही, तुम्ही आम्हाला एवढी मदत केली, आम्ही तुम्हाला कर्जाने परत सोडतो, तुम्ही कुठं राहता? तर आम्ही कर्जाण्याजवळच, कर्जाण्यातच राहतो. पाटील गुरुजी, मी तुम्हाला तर कधी पाहिलं नाही, तर तुमच्या लक्षात नसेल, कारण काय आम्ही सर्व आदिवासी सर्व सारखेच दिसतो. झाला. मग ते बसलेत, त्यांना पाठीमागे बसून घेतलं, बसलेत आमच्यासोबत. पुढे सोनू गाडी चालवत होता, त्याच्या बाजूला विजू.
आम्ही आणि गाडी बरीच मोठी असल्यामुळे पाठीमागच्या सीटवरती बसलेत. गप्पा मारत पाटील गुरुजी त्यांच्याशी मस्त गप्पा करत होते. बोलता बोलता 15-20 मिनिटामध्ये लाईट दिसायला लागली. आई बघा करजाणे आला, आता काही टेन्शन नाही. बस पाटील गुरुजी म्हणतात आपला लंगडा आंब्याच्या बेत गेलाच, परंतु हे बी एक मोठं थ्रिल अनुभवला आम्हाला. खरंच आनंद झाला. खरंच निसर्ग मित्रांना नेहमी असं थ्रिल अनुभवायचं आम्हाला फार आनंद होतो. आणि त्या दिवशी नेमकं खूप आनंद झाला की चला काही असो आपण वाचलो. आपण विशेष म्हणजे जर रात्री काही झालं असतं तर वाघ आला असता, काही असतं तर काही चिंता करायची, आम्ही होतो ना. अरे कमाल, तुम्ही होते म्हणजे कसं काय होते तुम्ही, तुम्हाला कसं काय माहिती आम्ही तिथे? तर अहो आम्हाला शेकोटीचा उजेड दिसला ना, आम्ही लगेच आलो त्याला. आता गप्पा मारताना आमचं सर्व लक्ष, चला लाईट वगैरे दिसले, वा करजाने येतो आता, करजाण्याच्या आश्रमशाळा येते, काही चिंता नाही. आम्ही गप्पा मारता तर सर्वांचं लक्ष बाहेर. आणि विजयला आता रस्ता चांगला असल्यामुळे विजयला खूप आनंद झाला. तो म्हणे नाही मग खरंच माझ्याकडून चूक झाली, पण काही परमेश्वर कृपेने आपण वाचलो. पाटील गुरुजी म्हणाले, हो परमेश्वर कृपेने हे तिघं मित्र भेटले नसतं तर आपण कशाला वाचलो असतो. झाला. सोनू मस्त आता गाडीचा स्पीड वाढवला त्यानं, मस्त हनुमान चालीसा चालू ठेवली, मात्र चालूच होती टेप. बस हनुमान चालीसा म्हणा, बस संकटातून आपण आता निघालो बा, खरंच परमेश्वराच्या कृपेने, हनुमंतरायांच्या कृपेने झालं. आता गाडीचा स्पीड चांगला, ताशी 30-40 किलोमीटरच्या वेगाने गाडी चालत होती. करजाने जवळ यायला लागली. पाटील गुरुजींनी मागे वळून विचारलं, आपल्याला कुठं उतरायचे? आम्ही आश्रमशाळेपर्यंत जातो, तिथं उतरून देऊ का? आणि मागे वळून बघितलं आणि एकदम आश्चर्याने ओरडलं, अरे हे गेलं कुठं? आम्ही सर्वांनी बघितलं मागच्या सीटवर, अरे तिघंच्या तिघं गायब होते. कमाल आहे. अरे सोनू गाडी थांबव थांबव. सोनूने गाडी, अरे काय, अरे तिघं गेले कुठं? गाडीचे दरवाजे बंद आहे आणि तिघं गायब कसे झाले? सर्व आश्चर्याने पाहू लागले. गाडी थांबलेली होती. पाटील गुरुजीनं काय काय झालं? चालत्या गाडीतून उडी तर मारली नाही, पण उडी कुठून मारणार, दरवाजे तर बंद होते. आता आम्ही सर्व बसलेलो आणि मागच्या जे सीट होतं तिथं तिघं बसलेले होते आणि आमचं लक्ष कसं नाही की ती गेली कुठं. सर्व विचार करायला लागले, आजूबाजूला पाहिलं, बाहेर आरोळी मारली, कुठे गेले, कुठे, कोण आहे कोण आहे? तर कोण, अहो गाडी ते गायब झाल्यानंतर आपण गाडी थांबवली ना, गायब कसे झाले? सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. मग गाडीचं दरवाजा उघडला आणि फटाफट सर्व खाली उतरलो. आजूबाजूला पाहिला, मोठमोठ्या आरोळ्या मारल्या, तिघांच्या पत्ता नाही, काहीच उत्तर नाही. हे गायब कसे झाले? अहो पण चालत्या गाडीतून गाडीचा दरवाजा बंद, जीपगाडी होती आणि जीपगाडीतून मागच्या जे सीट असतो आडवं, त्या मागच्या सीटवरती बसले होते आणि गायब कसे झाले? मागचा दरवाजा उघडून तर उडी मारली नाही चालू गाडीतून, का सांगता नाही येत. खरंच मागचा दरवाजा उघडून उडी मारता येते, परंतु मग दरवाजा उघडायचा आवाज आला असता ना, दरवाजा लागायचा सुद्धा आवाज आला असता, दरवाजा तर बंद आहे.
सर्व आश्चर्यचकित झाले. पाटील गुरुजी जाऊ दे, आता गाडीत बसा, चला निघा. मी सर्वांनी मोठमोठ्याने आरोड्या मारल्या, भैया तुम कुठे, भाई भाऊ तुम्ही कुठे आहेत, भाई साहब कहा गए, गायब हो गए. इलाजच नव्हता. शेवटी आम्ही परत गाडीत बसलो आणि सीधा आश्रमशाळेत पोचलो. रात्रीचे 9:30 होऊन गेले होते. बापरे, एवढा वेळ. बाकीचे शिक्षक लोक गोळा आले, ते विचार करायला लागले. मग यांनी सांगितलं, बा 3 लोक भेटले होते. मग तुम्ही त्यांना नाव विचारलं का? नाव विचारायचे सर्वांना आठवण पडून गेली होती, कारण अगोदरच एवढं संकटात सापडलो होतो आम्ही, कुणाला सुचणार नाव वगैरे. पाटील गुरुजी म्हणाले, पण मी त्यांना कर्जाण्यामध्ये या गावात त्यांना पाहिलंच नाही. बाकीचे गुरुजी म्हणाले, अहो आजूबाजूला पाडे असतात ना, त्यातले ते कोणी लोक असेल, पण नाही. पण तेवढ्यात विजयला आठवण झालं. विजय म्हणाला, नाही तसं काही नव्हतं, अहो ही परमेश्वराची कृपा नाही, ते त्रिदेव होते, ब्रह्मा विष्णू महेश. तुमच्या लक्षात आलं का केसरी लाल पागोटे घातले होते, का पांढरं पांढरं होतं ते ब्रह्मा होते, त्यांची दाढी पण पांढरी होती. अरे हो, सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. ते ब्रह्मा विष्णू महेश होते का? आणि एक माहिती आहे का तुमचं एक पागोटं घातलेलं केसरी कलरचं जे पागोटं घातलं होतं त्या तो आदिवासी होता, परंतु त्यांनी दाढी मिशा अजिबात नव्हत्या, धोतर होतं सर्वांच्या पांढरं सफेद धोतर. मग त्यांना अरे मग तो विष्णू राहिले असते तर त्यांचं धोतर पांढरं राहिलं नसतं, पितांबर घातलं असतं आणि केसरी, आणि महेश होते तर मग त्यांनी कसं काय पांढरं धोतर घातलं? सर्व विचार करायला लागले. नाही, पण विजयच्या खात्री होती की नाही ते ब्रह्मा विष्णू महेशच होते. पण पाटील गुरुजी म्हणाले तसं नाही, काय सांगता नाही येत, भूताटके असेल. काही लोक जंगलामध्ये वाघांनी शिकार केलेली असते, ते मेले तरी त्यांच्या आत्मे तिथं फिरत असतात. का सांगू, असेच काही आत्मे असतील, ते तिघं गोळा झाले आणि तिघांनी बरोबर आपल्याला बाहेर काढला. हो, सांगता येत नाही, ते भूत होते का? पाटील गुरुजी म्हणाले हे खरे भूत वगैरे यावर कसं कसं अंधश्रद्धा वाटते ती. मग सर्व विचार करायला लागले, खरंच श्रद्धा की अंधश्रद्धा, ते भूत होते की देव होते, कोणालाच समजलं नाही. तो जो प्रसंग होता तो आम्हाला एवढा आश्चर्याचा धक्का बसला की खरंच जाऊ द्या, कुणी असो, भूत असो का परमेश्वर असो, त्यांनी आपल्याला संकटातून वाचवलं आणि शाळेपर्यंत पोहोचवलं. पण चालत्या गाडीतून ते गायब कसे झाले? भूतही गायब होतात, देवही गायब होऊ शकतात. प्रवीण म्हणाला, परमेश्वर कृपा की भूताची कृपा काही असो, जे जे बी आत्मे होते त्यांनी आपल्याला वाचवलं ना, एवढंच समाधान माना. आता विजयला एवढा कॉन्फिडन्स आहे की बुवा ते देवच होते, असो ठीक आहे, काही असो, पण आपण वाचलो ना, त्यांच्या बरं का माना. बस सर्वांनी खरंच ते तिघं लोकांचं खूप मनापासून आम्ही सर्वांनी मनापासून आभार मानले. आणि त्या दिवशी आम्ही फार मोठ्या संकटातून वाचलो आणि सुखरूप कर्जाण्याच्या शाळेपर्यंत पोचलो. बरं तर मित्रांनो, आजपर्यंत एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.